खानावळे ग्रामपंचायतीमध्ये पर्यावरण दिन साजरा करण्यात आला आहे. जगभरामध्ये ५ जून रोजी जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी साजरा केला जातो. १९७३मध्ये पहिल्यांदा जागतिक पर्यावरण दिन हा साजरा करण्यात आला होता. पर्यावरण संरक्षणासाठी आणि संवर्धनासाठी या दिवशी वेगवेगळे पर्यावरण विषयक जागरूकता आणि कृती कार्यक्रम आयोजित केले जात असतात. जागतिक पर्यावरण दिवस पर्यावरण सकारात्मकता आणि नकारात्मकता परिणाम दिसून येतात. हा दिवस पर्यावरणाचे रक्षण आणि संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातून सेवानिवृत्त सहाय्यक फौजदार योगेश लबडे यांनी तरुणांच्या मदतीने व ग्रामपंचायतीच्या सहकार्याने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त 60 वृक्षांची लागवड केली आहे. तसेच या ठिकाणी महिला वर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होता.